शुक्राचार्यानं माशाचं रूप घेतलं आणि जी झारी होती ना संकल्प पाणी सोडायचा, म्हणून झारी नाही कळत पण आमच्या सत्यबाबांची याची किटली सोनीतून चहा पडतो खाली. मग या शुक्राचार्याने काय केलं, त्याच्यात जाऊन बसलं मासा होऊन आणि पाणीच खाली येऊ देईना. त्यामुळे वामनानं ओळखलं पाणी का खाली पडत नाही म्हणून. बरोबर आहे, कारण संकल्प पुरा सोडल्याशिवाय ते दान नाही ना. अशा प्रकारे मग त्यावेळेस हे पाणी खाली पडायला ना, मग त्यावेळेस काय केलं सर, वामनाने गर्भाची काडी घेतली आणि म्हणजे अशी इकडून काडी घाला म्हणजे मोकळं होईल. म्हणजे ज्यावेळेस तिकडून काडी घातली अशी डोळ्यात शिरली कोणाच्या, शुक्राचार्याच्या.
आडाला म्हणून फोडीला डोळा.
प्रमाण सिद्ध केले, आड आला म्हणून फोडिला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. म्हणजे दानाला आड येत असताना, गुरु जरी दानाला आड येत असला तरी तिथे भीड पाहू नये, त्या ठिकाणी असणारी कदर करू नये अशा प्रकारे. आणि म्हणून त्यावेळी त्या ठिकाणी तो असणारा शुक्राचार्य एक डोळ्याने आंधळा झाला. अशा प्रकारे ती दर्भाची काडी डोळ्यात शिरली ना, अशा प्रकारे मग पाणी पडलं, संकल्प सोडला. मग त्यावेळी तीन पाऊल भूमी दान करायची अशा प्रकारे. पण त्यावेळी वामनानं असा त्या ठिकाणी असणार विश्व विराट रूप धारण केलं. एका पावला सारी असणारी पृथ्वी आटली, दुसऱ्या पावला त्या ठिकाणी असणारी स्वर्गादी त्या ठिकाणी असणारी सर्व भुवन आटली. म्हणजे आता तिसरं पाऊल ठेवायचं कुठं? तीन पाऊल भूमीतून दान केले ना तर तिसरं पाऊल कुठं ठेवायचं? अशा प्रकारे ज्यावेळी तिसरं पाऊल त्या ठिकाणी ठेवण्याकरता त्यावेळी बळीनं सांगितलं की असणारी ही एक पिंड आहे, ही ब्रह्मांड आणि हे आपला देह असणारा पिंड आहे. पिंड आणि ब्रह्मांड दोन्ही समान आहेत. कारण जेवढं असणाऱ्या या ब्रह्मांडात आहे का तेवढं पिंडात आहे. या भूतलावर जेवढ्या नद्या आहेत तेवढ्या त्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये शिरा आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारे सप्त सागर आहेत आपल्या शरीरामध्ये, सप्त धातू आहेत, 21 वर्ग आहेत, प्रत्येकाला 21 मणके आहेत. म्हणजे जेवढं असणाऱ्या पिंडाच्या आणि ब्रह्मांडाची तुलना समान आहे. जरी असणारे ब्रह्मांड आटलं पण माझा पिंड शिल्लक आहे. म्हणून त्या ठिकाणी तिसरा पाय त्या ठिकाणी मस्तकावर ठेवला आणि बळीला पाताळात घातलं. अशा प्रकारे पाताळात घातले. मग त्यावेळी भगवान म्हणले, बळी तू दिलेलं दान त्या ठिकाणी पूर्ण केलं, आता मी प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते माग म्हणजे आता मी देतो. म्हणजे त्यावेळी बळीने सांगितले काही नको देऊ. म्हणजे आता जसा माझ्या दारात उभा आहे ना असा दारात उभा आहे.
तर त्या ठिकाणी बळीनं आपल्या दानाच्या सामर्थ्यावर देवाला द्वारपाळ म्हणून त्या ठिकाणी बनून द्वारपाळ बळी द्वारी झाला. त्या ठिकाणी अशा प्रकारे हा वामन अवतार त्या ठिकाणी असणार. मग परशुराम अवतार, 21 वेळा पृथ्वीने क्षत्रिय केले, अशा प्रकारे असणारे परशुरामाचा अवतार. आणि त्या ठिकाणी सातवा अवतार तर त्या ठिकाणी आपण येथे वर्णन करणार आहोत. त्याच्याकरता त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे भगवंताचे अनंत त्या ठिकाणी अवतार आहे. हो, म्हणून त्यामुळे त्या ठिकाणी तुकोबाराय असतात हे सगळे अवतार भगवान धारण करतो, पण कोणासाठी? म्हणून झाले आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्मादी सुकर, अशा प्रकारे. आणि का तर भक्ताबद्दल भगवंताला तेवढा जिव्हाळा आहे, तेवढा असताना प्रेम आहे, भक्ताबद्दल देवाला तेवढा त्या ठिकाणी असणारा मोह आहे. आणि म्हणून भक्तावर प्रसंग आला रे आला की त्या ठिकाणी धावत येतो. ते दुसऱ्या चरणात वर्णन.